वेगळा पक्ष काढण्याच्या विधानावर पंकजा मुंडेंचं स्पष्टीकरण. म्हणाल्या, त्या विधानाचा अर्थ तुम्हाला जसा लावायचा तसा लावण्याचा प्रयत्न केला तरी तो तसा अर्थ निघणार नाही. भारतीय जनता पक्षाच्या नेत्या तथा मंत्री पंकजा मुंडे यांनी रविवारी नाशिकमधील एका कार्यक्रमात बोलताना एक मोठं विधान केलं होतं. गोपीनाथ मुंडेंवर प्रेम करणाऱ्या लोकांची संख्या एवढी मोठी आहे की एकत्रित केल्यास एखादा पक्ष उभा राहील, असं पंकजा मुंडे यांनी म्हटलं होतं. त्यांच्या या विधानानंतर राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चांना उधाण आलं. मात्र त्यानंतर आता पंकजा मुंडे यांनी त्यांच्या विधानासंदर्भात स्पष्टीकरण दिलं आहे. आता त्या विधानाचा अर्थ तुम्हाला जसा लावायचा तसा लावण्याचा प्रयत्न तरी केलात तरी तो तसा अर्थ निघणार नाही, असं पंकजा मुंडे यांनी म्हटलं आहे. नाशिकमध्ये गिरासे म्हणून डॉक्टर आहेत, त्यांनी माझ्या आधी भाषण केलं. तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की आम्ही गोपीनाथ मुंडे यांच्यावर खूप प्रेम करायचो, त्यांना अनेकदा भेटायचो. तेव्हा ते म्हणाले, ताई तुम्हाला माहिती आहे का, ते गोपीनाथ मुंडे यांच्यावर प्रेम करणारे लोक एवढे आहेत की ते मोजायला गेलं तर एक पक्ष निर्माण होईल, असंही ते म्हणाले. त्यांच्या विधानाला उत्तर देताना मी म्हटलं की हो, पक्ष निर्माण झालाच पाहिजे. आता या पक्षाशी भाजपा देखील त्यांच्यावर गोपीनाथ मुंडे यांच्यावर प्रेम करणारे लोक जोडले गेलेलेच आहेत. आता या विधानाचा अर्थ तुम्हाला जसा लावायचा तसा लावण्याचा प्रयत्न जरी केला तरी तो अर्थ निघणार नाही, असं पंकजा मुंडे यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलेलं आहे.
एक डॉक्टर गिरासे म्हणून आहेत नाशिकमध्ये, त्यांनी माझ्या आधी भाषण केलं आणि ते मला सांगितले की मी किती मुंडे साहेबांवर प्रेम करायचो ताई, मी गुरुमाऊली आणि मुंडे साहेबांना खूप वेळा भेटवायचो आणि त्यांच्यामध्ये प्रेम आहे माझ्यामुळे आणि माझा एक त्याच्यात महत्वाचा रोल आहे.
चर्चा सुरू आहे.
आणि ताई तुम्हाला माहिती आहे का, मुंडे साहेबांवर प्रेम करणारे लोक इतके आहेत की ते जर मोजायला गेलो तर एक पक्ष निर्माण होईल असं ते म्हणाले. त्याच्या उत्तरात मी हो, निर्माण झालाच आहे ना आता हा पक्ष, त्यांच्यावर प्रेम करणारे लोक जोडलेच गेले ना पक्षाशी. त्याचा तुम्हाला जसा लावायचा तसा अर्थ कितीही तुम्ही लावला तरी निघणार नाही.
मात्र छगन भुजबळ यांनी म्हटले, ओबीसीचा जर स्वतंत्र पक्ष निघत असेल तर चांगलीच गोष्ट आहे.
नाही, मी कोणा दुसऱ्याच्या व्यक्तीवर टिप्पणी करत नाही जोपर्यंत त्याचा माझ्याशी काही कुठल्याही दृष्टीने संबंध येत नाही. असं कोणी म्हणले हे तुम्ही सांगितले नाही, त्याच्यावर विश्वास ठेवून मी उत्तर देऊ शकत नाही.
Bureau report, SBN Marathi.